एक माकड आंबा खात आहे. हे माकड नाही, वांदर आहे, वांदर. हे दोन जण इथे बसलेले आहेत. त्यातला डावीकडचा आंबा खातोय. हा एक उड्या मारत गेला. हा एक निवांतपणे बसून आहे. एक बरं आहे, तो एकच आंबा घेऊन खात बसलेला. हा एक इथे आलेला आहे. हा पहा, समोरच आंबा आहे, तो काढतोय, काढत नाहीये. <laughs> आंबा लटकलेल्या स्थितीत आहे आणि तो मध्येच त्याची चव घेतोय. का हाही निघाला. वर बसलेला एक एक आंबा पाहतोय. बघा, एक आंबा आंबा जवळ खेचून घेऊन त्याने तोडला नाहीये. हा एक इथे बसलेला आहे, उपट्या वर चाललाय. अरे, उडी मारली बघा.